कसं बी असू द्या, पण दिसायला तजेलदारच पाहिजे ना तुम्हाला.
हा. लागलं नव्हतं. आणि चांगलं दिसल्याशिवाय भाव मिळत असं वाटतं आपल्याला, पण गरज तिथे काय आहे माहिती आहे का थोडंसं.
सगळी गरज आहे, पण घेतच नाहीत. आता जर बिगर रासायनिक खताची ज्वारी बारीक राहते, तुम्ही किती बी आम्ही नरड करून सांगितलं घेताल तुम्ही, पाण्याखाली टपकळ ही कोरड मेंढीच मानणार.
पण गरज वाटते का नाही आता? आता आपल्या आरोग्यासाठी तर कमीत कमी.
आमचं ह्या का त्या माणसाच्यात झालं, आमच्यात झालं, घरच्या पुढचं माळव इथून पुढं रासायनिकच खतात न वापरता सेंद्रिय खतावरती उली उली माळवे या.
हा, आणि खरंच काळाची गरज आहे.
पण ती तुम्हाला जर आम्ही विकायला आलो तर पटतच नाही तुम्हाला ती. तुम्ही म्हणता ही
पण आता गरज निर्माण झाली का आपल्याला स्वतःच्या आरोग्यासाठी, कुटुंबासाठी तरी एकर का होणार, थोडंफार होणार, आपल्याला गरज आहे का नाही?
त्याच्याशिवाय पर्याय नाही. कोल्हापूर जिल्ह्यातलं एक गाव तुम्ही बघितलं का, नुसतं सगळं कॅन्सरग्रस्त गाव आहे.
हा, ह्यांनी स्वतः उदाहरण सांगितलं कोल्हापूर आणि पंजाब ते बठिंडा ट्रेन आहे, ती कॅन्सर ट्रेन आहे,
त्या गावातले आबा हवा रासायनिक, तळ्यातलं ह्याच्यातलं पाणी चेक केलं, सगळं त्यात केमिकलच, माती सगळी चेक केली, सगळं केमिकलच.
सगळे कॅन्सर.
घरागणित एक तर कॅन्सरचा माणूस आहे.
मग ह्यासाठी उपाय काय करावा शेतकऱ्याला आपल्याला?
तरकारीशिवाय दुसरं काही नाही, तिथं पिकच नव्हतं काही.
विचारधारणा बदलली.
शासनाची सुद्धा बुद्धी बंद पडली, असं कसं काय व्हायला लागलं याच गावात म्हणून. सगळं चेक केलं तरी तरकारी पेरण्यामुळं, फक्त भाजीपाल्याच्या ह्याच्यामुळं फक्त त्याचे परिणाम झाले.
बरोबर आहे. म्हणून आता आपल्याला जैविक शेती आणि सेंद्रिय शेतीची गरज आहे. आणि मेन म्हणजे रासायनिकचा वापर कमीत कमी आणि कीटकनाशकाचं तुम्ही बघितलं का प्रमाण? सगळ्यात लाल म्हणजे काय राहते ती हानिकारक.
सगळं बघितलं पण पटत नाही लोकांना.
आणि रासायनिक कारखाने हे सगळे.